बुलढाण्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा त्यांनी दिलाय. आंदोलनामुळे मात्र प्रवाशांचे हाल झाले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा एसटी कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. आंदोलनामुळे मात्र प्रवाशांचे हाल सुरू झालेले आहेत. बुलढाणामधील हे चित्र आहे. या ठिकाणी एसटी सेवा ठप्प झालेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी कर आंदोलनाची हाक दिलेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचं आजपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. विविध मागण्या मान्य करण्यासाठी हे आंदोलन आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकार यावरती कशा पद्धतीने तोडगा काढणार हे देखील पाहावं लागणार आहे. आणि दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यातही एसटी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलं होतं. मात्र धरणे आंदोलनाचं परिवर्तन आता या संपामध्ये झालेलं. अनेक बसेस ज्या आहेत त्या बुलढाणा जिल्ह्याच्या डेपोमधून सुटत नाही आहे. संपूर्ण एसटी कर्मचारी खामगावच्या या एसटी डेपो समोर सकाळपासून धरणेसाठी बसलेले आहेत. त्यामुळे अ, अनेक ज्या बसेस आहे आज आपल्या अ, ठरलेल्या ठिकाणी जाऊ शकल्या नाही आहे. प्रवासी सकाळपासून बस स्थानकामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यामुळे नेमकं धरणे आंदोलन होतं आणि अचानक अशा पद्धतीने संप का पुकारला गेला, आपण त्यांनाच विचारूया. बस दादा, धरणे आंदोलन एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलं होतं, एसटी अचानक बंद का पडलं?
एस टी अचानक बंद पडण्याचं कारण असं आहे, एस टी महामंडळामध्ये ज्या असंख्य संघटना आहेत या संघटनापैकी प्रमुख असलेल्या तेरा ते चौदा संघटनांनी ज्या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत या मागण्याची पूर्तता व्हावी याकरिता माननीय या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला. त्या पाठपुरावाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी संयुक्त कृती समिती राज्यस्तरीय यांची बैठक आपली सात आठला मुंबई येथे बोलवली. त्या बैठकीमध्ये संयुक्त कृती समितीमार्फत ज्या प्रलंबित मागण्या आहेत, ज्यामध्ये प्रमुख मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन यावर सखोल चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी येत्या वीस तारखेला म्हणजे वीस आठला मी या मागण्याच्या संदर्भात अनुकूल असून मी तुमच्या मागण्या निश्चित पूर्ण करेल आणि मी स्वतः घोषणा करेल असं त्यांनी लिखित पत्र संयुक्त कृती समितीला दिलं. परंतु आज पंधरा दिवस उलटून गेले तरीही या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जे सर्वांनाच वाटत आहे ते एस टी महामंडळाला वाटण्यासाठी का कसूर करत आहेत याचं कोडं पडल्याने संयुक्त कृती समिती जी आहे यांनी जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण धरणे आंदोलन करू असा संयुक्त कृती समितीचा एक निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयाच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कर्मचारी संयुक्त संघटनामध्ये सामील आहेत या सगळ्यांनी आपल्याला कामावर जायचं नाही असा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने आज रोजी या धरणे आंदोलनात सगळे लोक सामील आहेत. आपल्या माध्यमातून.
बरं, निश्चितच, ज्या मागण्या केल्या.